तुम्हाला मला एक अशी बिझनेसची आयडिया सांगायची आहे किंवा तुम्हाला एक असा मला बिझनेसचा प्लॅटफॉर्म सांगायचा आहे. जर तुम्ही त्याच्यावर जर काम केलं तर तुम्ही कोटी रुपये कमवू शकता, याची गॅरंटी मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि सगळ्या गोष्टी तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही म्हटलं समजून घ्या. हे तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की सगळ्यात खतरनाक संधी जे तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. तुम्हाला खरंच कोटी रुपये कमवायचे असतील, तुम्हाला खरंच तुमच्या जीवनातला आर्थिक प्रॉब्लेम जर तुम्हाला दूर करायचा असेल ना, तर तुम्ही हा व्हिडिओ शांतपणे बघा. आता <clears throat> हा माझा फोटो आहे. माझं नाव Datta Kharade. मला वाटतं गेले 12वी सोडल्यापासून मला असं वाटायचं ना यार की मला पण जीवनामध्ये मोठं व्हायचं आहे, मला पण जीवनामध्ये लाखो रुपये कमवायचे आहेत. पण कसं होतं की आपल्या गरीब माणसाला काय होतं की योग्य गायडन्स भेटत नाही, योग्य ट्रेनिंग भेटत नाही. बरीच स्वप्न असतात तरी सुद्धा ते स्वप्न पूर्ण होत नाहीत. पण मी <clears throat> 12वी झाल्यावरती मी माझं शोधणं कधी बंद नाही केलं. जवळजवळ मी मल्टिपल बिझनेस केलेत. तुम्हाला माझी मी लिंक पण पाठवेन. माझं फेसबुकला सगळ्यात मोठं फेसबुक पेज होतं, त्याचं नाव होतं बिझनेस आयडिया इन्स्पिरेशन नावाचं पेज होतं. आणि त्या पेजच्या माध्यमातून मी लोकांना बिझनेसच्या आयडियाज द्यायचो. जवळजवळ 6,500 ते 7,000 बिझनेसच्या मी आयडियाज दिलेत. MBAचं ट्रेनिंग मराठीमध्ये जर कोणी घेतलं असेल तर त्याचं नाव माझं पहिल्यांदा लागतं. जवळजवळ MBAचे मी 18 बॅचेस मी मुलांच्या घेतलेत. MBAचं शिक्षण इंग्लिशमध्ये असतं, पण MBAचं ट्रेनिंग आज मी लोकांना मराठीमध्ये दिलं आहे. जवळजवळ 18 बॅचेस घेतलेत. 750 लोक मी त्या व्यवसायामध्ये घेऊन आलो. मग कुक्कुटपालन असेल, <clears throat> शेळीपालन असेल, फळबागा असतील, रेशीम क्रीडा उद्योग असेल, प्लास्टिक असेल असतील, बऱ्याच गोष्टी केल्या. पण मला असं वाटतं की मी जेवढा पैसा मला पाहिजे होता तेवढा पैसा मला मिळत नव्हता. का? ज्या गोष्टीवरती मी काम करत होतो तीच गोष्ट माणसाला मोठी करत असेल, जर आपल्या हातात चुकीची गोष्ट असेल आणि जर आपण तिथं किती पण जरी ट्राय केलं तर जेवढा पैसा हवा आहे तो आपल्याला मिळत नाही. शेवटी मग काय होतं, असं वाटतं की आपल्याला अरे एवढं आपण मग कष्ट आपण सक्सेस का होत नाही, असा प्रश्न मलाही पडायचा. <clears throat> 2 वर्षामध्ये मी जवळ 12 कोटी रुपये कमवलेत. आज माझी स्वतःची कंपनी आहे. आज फॉर्च्युनरसुद्धा म्हटलं मी वापरतोय आणि माझ्याकडं नेक्सॉनचं पण टॉप मॉडेल आहे 15 लाख रुपयाचं आणि एक हिमालया 7 लाख रुपये 550 cc म्हटलं स्पोर्ट्स बाईक माझ्याकडे 7 लाख रुपयाची. आज बिझनेसमुळं आज एवढ्या सगळ्या गोष्टी करू शकलो. आता कसं होतं, व्यवसाय म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला काय वाटतं की नाही अरे व्यवसाय म्हटलं की मग खूप मोठी गुंतवणूक करा.
एका सुद्धा रुपयाची गरज लागत नाही. व्यवसाय सुरू करताना पैसा तर अजिबात लागतच नाही. तर व्यवसाय सुरू करताना आपल्याला पहिल्यांदा आपल्याकडे आयडिया पाहिजे आणि आपल्या जवळचा प्लॅटफॉर्म चांगला पाहिजे. एक अशी आयडिया ज्याच्यामुळे लोकांचं भलं झालं पाहिजे, एक अशी आयडिया ज्याच्यामुळे लोकांचा जर फायदा झाला तर आपला फायदा हा ऑटोमॅटिक म्हटलं. तर मी इमेज डिस्प्ले केल्या. व्यवसाय करताना ज्याला फक्त पैसाच कमवायचा असतो <clears throat> असा माणूस पैशापासून खूप लांब लांब म्हणजे खूप दूर असतो, कारण त्याचं सगळं लक्ष स्वतःच्याच गरजांच्या वरती असतं. त्या <clears throat> गरजा कधी पूर्ण होत जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या गरजा पूर्ण करणार आहे. म्हणून मी खाली पण लिहिले की ज्यावेळी तुमच्या गरजा सोडून समोरील ग्राहकाच्या गरजांच्यावर लक्ष द्यायला तुम्ही सुरू करता, त्यावेळी तुम्ही <clears throat> खऱ्या अर्थानं व्यवसायाची ABCD शिकता. आपल्या ग्राहकाला आपण कोणती वस्तू दिली पाहिजे, प्रोडक्टची किंमत किती असली पाहिजे, जेव्हा ह्या सगळ्यांचा विचार जेव्हा तुम्ही करता तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही व्यवसायाला सुरुवात करता. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, I have do आणि दुसरं आहे be do have. <clears throat> I have डूचा अर्थ काय होतो की कुठल्याही गरीब माणसाला जर एखादी गोष्ट सुरू करायची असती ना, तर पहिल्यांदा त्याला पर्सनल स्वार्थ दिसतो. बिझनेस करायचा आहे मग भांडवल द्या, <clears throat> काम करायचं आहे पण पहिल्यांदा पगार द्या. I have do की पहिल्यांदा मला द्या ही भावना असते. पण लक्षात ठेवा, निसर्गाचा नियम हा उलटा असतो. निसर्ग त्याच माणसाला देतो जो माणूस पहिल्यांदा काहीतरी द्यायला तयार असतो. बी do have म्हणजे की आज जर मला पैसा हवा असेल, आज जर मला श्रीमंत व्हायचं असेल, तर मला पहिल्यांदा अगोदर मला लोकांच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत, मला लोकांना काहीतरी दिलं पाहिजे, <clears throat> तरच लोक मला काहीतरी देऊ शकतात. असं प्रोडक्ट किंवा अशी वस्तू तुम्ही पहिल्यांदा अगोदर शोधली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मला बॉडी बनवायची आहे, तर निसर्ग काय म्हणतो, मग तुला वेळ दिला पाहिजे, <clears throat> तुला रोज डेडिकेशन, तुला रोज व्यायाम केला पाहिजे, तरच एक 5 ते 6 महिन्यात तुझी म्हटलं बॉडी खूप चांगल्या प्रकारे म्हटलं बनू शकते त्या बॉडीला. पण जर तुम्ही म्हटला की मला जिम मध्ये न जाता मला <clears throat> बनवायचे आहे, तरी का सुद्धा शक्य नसणार आहे. व्यवसाय म्हटलं की तुम्हाला विकता आलं पाहिजे, व्यवसाय म्हटलं की तुम्हाला रोज पुस्तक वाचलं पाहिजे, व्यवसाय म्हटलं की रोज तुम्हाला लोकांना तुम्हाला अपडेट केलं पाहिजे. ह्या जर गोष्टी तुमच्या व्यवसायामध्ये जर नसेल किंवा कुठल्या प्लॅनमध्ये नसतील तर याचा अर्थ समोरचा माणूस तुम्हाला फसवतोय. बिल गेट्स असा नाही म्हटला की मी लोकांना फुकटमध्ये विंडोज देतो, मी लोकांना फुकटमध्ये विंडोज वापरा देतो. तर बिल गेट्सचं स्वप्न असं नव्हतं की मी विंडोज काढून मला कोटी रुपये कमवायचे आहेत, विंडोज सिस्टम प्रणाली काढून मला लाखो रुपये कमवायचे आहेत, असं काय विजन नव्हतं त्या बिल गेट्सचं. बिल गेट्सचं एकच स्वप्न होतं की मला गरीब आणि सामान्य लोकांच्या घरातला जो पीसी असतो ना तो मला ओपन करायचा आहे. सामान्य माणूस सुद्धा पीसीवरती मला विंडोज बनवायचा आहे. म्हणून आज बिल गेट्सना आज कोटी रुपये किंवा लाखो करोड रुपयाचा तो मालक झालाय. कारण पहिला विंडोज जो होता ना हा फक्त श्रीमंतच लोकांच्या घरामध्ये असायचा आणि एक विंडोची प्राइस 100-100 लाख, 50-50 लाख रुपये असायची, जे मोठे मोठे कॅम्प्युटर पहिले होते. पण बिल गेट्सने याच्यावरती रात्रंदिवस काम केलं आणि <clears throat> एक असा विंडोज बनवला की सामान्य लोकांच्या घरातला सुद्धा तो पीसी स्टार्ट होऊ शकतो. म्हणून आज बिल गेट्स कोट्याधीश झाला. तर तुम्ही पण एक अशी वस्तू शोधली पाहिजे किंवा तुम्ही एखादी अशी वस्तू लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. असू द्या, त्या वस्तूला तुम्ही हातात घेऊन कोट रुपये कमवू शकता. तुम्हाला कुठल्या गुरुची, कुठल्या स्टार्टअपची कुणाची सुद्धा गरज नाही. तुम्ही स्वतःच्या एका हिमतीवरती कोट रुपये कमवू शकता. आमचं कसं होतं, व्यवसाय करायचा की पहिल्यांदा मला पैसे, व्यवसाय म्हणजे काय असतं ना हे खूप लोकांना समजत नाही. लोकांना असं असं वाटतं की व्यवसाय म्हटलं की मग आपल्याला दुकान टाकलं पाहिजे. मगाशी बोललो <clears throat> व्यवसाय म्हणजे काय, एक छोटीशी पण वस्तू असू द्या, पण तिला लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. एक छोटीशी पण एखादी वस्तू असू द्या, ज्याने लोकांनी घडला पाहिजे. पहिले लोक चालत जायचे, कोणतरी गाडी बनवली, हे नाव रूपाला आलं. पहिले लोक एकमेकांना भेटले, लोकांचं बोलणं होत नव्हतं, कोणतरी फोन काढला. म्हणजे प्रत्येक वस्तू लोकांचा काय ना काय केला पाहिजे. हे तुम्हाला तर असे प्रोडक्ट जे खरंच लोकांच्या गरजेचे आहेत, असं प्रोडक्ट खरंच लोकांच्या कामी येते, हेच प्रोडक्ट जर तुम्ही घरी जरी सेल केले तर तुम्ही 100 कोटी रुपये कमवू शकता. त्यातलाच मी एक आहे. जवळजवळ मी आज 15 कोटी रुपये कमवलेत. <clears throat> तुम्हाला हे मी ऑन पेपर दावू शकतो आणि सोबतच्या 20 लोकांना 1-1 कोटी रुपये मी कमवून दिलेत. ह्याचे स्क्रीनशॉट हे सगळं मी शेअर करतोय, तुम्ही ग्रुपवर बघितलं असेल. तर प्रोडक्टमध्ये पण आहे ना दोन प्रकारचे प्रोडक्ट असतात, त्याला धरून तुम्ही बिझनेस करू शकता. एक म्हणजे जीवन चालणारे प्रोडक्ट आणि जीवन वाचवणारे प्रोडक्ट. आता जीवन चालणारे प्रोडक्ट म्हणजे काय? तेल, साबण, शॅम्पू आणि त्याच्यामुळं लोकांचं आयुष्य सोपं होतं. म्हणजे तेल, साबण, शॅम्पू, ग्रोसरी आयटम म्हणा, बेकरी प्रोडक्ट्स म्हणा, तुम्ही ह्याचं शॉप किंवा तुम्ही ह्याचं दुकान कुठं पण टाका तर 100% तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. 100% म्हटलं ते चालणार आहे, कारण हे रोजच्या जीवनातल्या लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंचा प्रोडक्ट आहे. तुम्ही याचं दुकान कुठल्या पण चौकात टाका, तुम्ही याचं दुकान कुठेही टाका, तर 100% तुम्हाला दुकान 100% चालणार आहे. तुम्ही पूर्णपणे लॉस जाऊ शकत नाही. दुसरं कुठलं आहे? सोनारे प्रोडक्ट. जर तुम्हाला फेसबुक थ्रू, जर तुम्हाला व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला कुठला बिझनेस जर करायचा असेल, मी पुन्हा गोष्ट तुम्हाला ट्रिगर थोडासा रिसर्च केला पाहिजे. जीवन वाचवणारे प्रोडक्ट कुठले असतात? तर मग आयुर्वेदिक क्षेत्र किंवा हेल्थ इंडस्ट्री हे म्हणजे एखादा माणूस जर आजार विकणार आहे, जमीन विकणार आहे, गाडी तो पणाला सुद्धा लावू शकणार आहे, कारण त्याला बरं व्हायचं आहे. तर जीवन वाचवणाऱ्या प्रोडक्टसाठी माणूस जास्त पैसे पे करतो. कारण जर तुम्ही ह्या दोन गोष्टी धरून जर बिझनेस चालू केला, जीवन वाचवणारे प्रोडक्ट आणि जीवन चालणारे प्रोडक्ट, तर जीवन चालणारे प्रोडक्ट बिझनेस तुम्ही फक्त शॉप टाकू शकता किंवा तुम्ही आसपास दुकान टाकू शकता किंवा तुम्ही ते सेलिंग करू शकता. पण जर तुम्हाला फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर जर तुम्हाला ऑनलाईन जर कुठला बिझनेस स्टँड करायचा असेल तर तुम्ही जीवन वाचवणारे प्रोडक्ट घेऊन तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. आता फेसबुकला तुम्ही दुसरे कुठले प्रोडक्ट नाही विकू शकत. तुम्ही तेल, साबण, शॅम्पूचे प्रोडक्ट टाकून फेसबुकवर सेलिंग नाही करू शकत. तुम्ही <clears throat> गारमेंटचे फोटो टाकून तुम्ही फेसबुकवरती, इन्स्टावर तुम्ही पैसे नाही कमवू शकत, कारण ते प्रोडक्ट लोकांना त्यांच्या गावात सुद्धा मिळणार आहे, तेवढे काही नीडमध्ये मोडत नाही. पण जर तुम्ही फेसबुकला जर असं टाकलं ऍड किंवा जाहिरात किंवा ऍड कॅन्सरवरचं औषध मिळेल, 100% गॅरंटी तयार आहे, लाखो लोक तुम्हाला दिवसभरामध्ये मेसेज करणार आहेत. जर तुम्ही लोकांना रिव्ह्यूज दाखवले तर लोक ते प्रोडक्ट तुमच्याकडनं परचेस करणार. कारण फेसबुकवर किंवा ऑनलाईन घरातून बसून तुम्हाला कुठला बिझनेस करायचा असेल तर हेल्थ क्षेत्र सगळ्यात मोठा आहे. तुम्ही 5 ते 6 महिन्यात कोटी रुपये 100% कमवू शकता. कसे कमवू शकता हे तुम्हाला मी पूर्णपणे सांगायला तयार आहे. तुम्ही फक्त मला फोन करा. त्या गोष्टी आता ज्या शॉर्टमध्ये जे तुम्हाला काही गोष्टी सांगतोय तुम्ही त्या गोष्टी फक्त समजून घ्या. <clears throat> आता.
मी बरेच तुम्हाला म्हटलं गारमेंटमध्ये काम केलं, मी सीझनेबल प्रोडक्ट विकले, मी स्वेटर विकले, मी रेनकोट विकले, मी स्त्रियांचे विस्पर पॅड विकले, मी पुन्हा अंडर गार्मेंट्स विकले, पुन्हा लहान मुलांचे कपडे विकले, चादर विकल्या, कोट विकले, सगळं विकलं, तरी सुद्धा मला काही सक्सेस भेटलं नाही. शेवटी मी विचार केला की नाही, आपण आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला कोणत्या सुद्धा लायसन्सची गरज लागत नाही, कारण की महाराष्ट्र काउन्सिलिंग ॲलोपॅथी फक्त महाराष्ट्र काउन्सिलिंगच्या अंडरमध्ये, पण आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये अजिबात आपल्याला कसल्या प्रकारच्या नियमांची गरज नाही, कसल्या प्रकारच्या डिग्रीची गरज नाही. आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, वरती न येण्यासाठी कोणत्या गोष्टी एखाद्या स्त्रीनं नाही केल्या पाहिजेत, तर मी ह्या सगळ्या गोष्टी मी एखाद्या लेडीजला आणि त्याच्या बदल्यात जर मी 500 रुपये जरी फी ठेवलं तरी तुम्हाला जगातले लाखो लेडीज पैसे पे करतील. म्हणजे पैसे कमायला लई कुठं डोकं लावायची गरज नाही. आयुर्वेदिक क्षेत्र पूर्णपणे खाली पडलंय. जेवढ्या पण फ्रॉड MLMच्या कंपन्या असतात त्यांच्याकडे आयुर्वेदिकचं प्रोडक्ट असतं, कारण आयुर्वेदिक प्रोडक्ट विकायला आपल्याला कुठल्या डिग्रीची गरज नाही, कुठल्या शिक्षणाची गरज नाही आणि आपण ते कुठं सुद्धा कसं सुद्धा विदाऊट लायसन्सचं विकू शकतो. प्रोडक्टवरती लायसन नंबर, बॅच नंबर आणि सगळ्या गोष्टी जर मेन्शन असतील तर मार्केटिंग कुणी सुद्धा करू शकतं, हे लक्षात ठेवा. तर मी ह्याच गोष्टी डोक्यात ठेवल्या की नाही, आता मला हेल्थमध्ये काम करायचं आहे आणि गरीबाला जर पडदेशी मोठं व्हायचं असेल तर हेल्थ शिवाय पर्याय नाही. बाकी सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला बॅरिकेड्स आहेत, बाकी सगळ्या क्षेत्रात तुम्हाला लाख रुपयाचे, कोटी रुपयाची तुम्हाला गुंतवणूक तुम्हाला करायची आहे, पण गरीबाला जर पडदेशी मोठं जर व्हायचं असेल तर हेल्थ शिवाय दुसरा कुठला सुद्धा ऑप्शन नाही. तो कसा मी तुम्हाला पुढे हळूहळू सांगतो. मी तुम्हाला सांगितलं की मी 2 वर्षामध्ये जवळजवळ म्हणजे 15 कोटीपर्यंत गेलो मी. आता <clears throat> रस्त्याच्या काढला तुम्ही बघता, एक जुनी भंगार गाडी घेऊन लोक आज आपल्या तुमच्या गावात चौकात तुम्ही बघितलं असेल की लोक अशी गाडी घेऊन औषधं विकतात, जडीबुटीच्या नावाखाली <clears throat> लोकांना फसवतात किंवा आपला हात साफ करून घेतात. त्यांच्याकडे कुठली डिग्री नसतं, कुठलं एज्युकेशन नसतं, कुठलं ज्ञान नसतं, पण आपलं एक गाडी घ्यायची, 4-5 भरण्या घ्यायच्या आणि लोकांना तेल वगैरे विकत बसायचं. असे बरेच लोक आहेत. तुम्हाला मी फोटो बघा तुम्ही, तर ह्यांच्याकडे कसल्याही प्रकारची डिग्री नसते, कसल्याही प्रकारची लक्षात डिग्री नसते, काही नसतं, तरी सुद्धा हे लोक 10-15 लाख रुपयाचा बिझनेस म्हणलं करतात. पण आता लोक शानी झालेत, तर ह्यांना आता कसं ससा करून कोण बळी पडत नाही. पण त्यावेळेस बरीच लोक हे असल्या उद्योग करून आहे ना लाखो रुपयाची स्टेट गोळा करून म्हटलं त्यांनी आज 10-15 लाख रुपये कमवून 100-200 रुपये त्यांनी आज 100-200 कोटी रुपये त्यांनी प्रॉपर्टी कमवून ठेवली. आता नाही, आता जस्ट लोक हुशार झाली. आज लोक कुणाकुठनं पण म्हटलं काही पण घेत नाहीत, कारण लोक पहिल्यांदा बघतात समोरचा माणूस कसा दिसतोय किंवा खरंच तो मॅच्युअर आहे. त्यांचे एवढे व्यवसाय काय बऱ्यापैकी चालत नाहीत, पण काही लोक यांचे पूर्णपणे.
असतो. ही पूर्णपणे अशी समूहानं गाव गाड्या चौका चौकात लागतात आणि एक माईक लावून ते पोरं होत नाहीत, मूल होत नाही, शीघ्रपतन हस्त असल्यावरती ती टेप लावून ते लोक लोकांना मूर्ख बनवायचं काम करतात. तर आपण शिकलोय, तर मग आपण जर हेल्थमध्ये काम सुरू केलं तर आपण खूप चांगल्या प्रकारे लोकांना गाईड करून चार पैसे कमवू शकतो. ह्यातनं मला हे तुम्हाला सांगायचं आहे. आयुर्वेदिक क्षेत्रात आपण कोट रुपये, 10,000 कोटी रुपये का कमवू शकतो, त्याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो की तुम्ही रामदेव रामदेव बाबा घ्या. कोणती पण डिग्री नाही, कोणते पण पदवी घेतली नाही, पण आज जवळजवळ तो महिन्याला 3,500 करोड रुपयाचा बिझनेस करतो, कारण त्यानं योगाचे प्रकार शिकवले आणि योगामधला त्याला आज गुरु म्हणतात. किंवा जसं सचिन तेंडुलकर क्रिकेटचा बाप आहे, तसं रामदेव बाबा आज योगामधला सगळ्यात मोठा बाप आहे. तर रामदेव बाबाकडे कुठल्याही प्रकारची डिग्री नाही, कोणतंही सर्टिफिकेट नाही, पण आज 3,500 करोडचा तो महिन्याला बिझनेस का करतो? क्षेत्र कुठला आहे? आयुर्वेदिक क्षेत्र आहे. लोकांना डिग्री नसते बघायचं, लोकांना नॉलेज असतं बघायचं, कारण नॉलेजच तुम्हाला पुढे घेऊन जातं डिग्रीपेक्षा. मग रामदेव बाबा हे सगळ्यात मोठा आदर्श, सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आचार्य बाळकृष्ण रामदेव बाबाचा मित्र, त्याला जडीबुटीबद्दल माहित होतं. आज त्या माणसापाशी डिफेंडर 3 कोटी रुपयाची गाडी घेऊन फिरतो. का? हेल्थ सेक्टरमध्ये काम केल्यामुळं. अजून सगळ्यात जवळच उदाहरण घ्या आपल्या कोल्हापूरचं, त्याचं नाव आहे स्वागत तोडकर. पहिला हा माणूस ठाण्यामध्ये रिक्षा चालवायचा. आज स्वागत तोडकर तुम्ही नाव युट्यूबला टाका, तुम्हाला हजारो व्हिडिओ बघायला मिळतील. तो छोट्या छोट्या गोष्टी लोकांना सांगतो की छोटे छोटे आजार आपण बिना मेडिसिनचे कसे बरे करू शकतो, त्याने हे सांगायला चालू केलं. आज 16,000 करोड रुपयाची आज कंपनी आहे याची. आणि ह्या माणसाचे आज एक तास अपॉइंटमेंट घ्यायला हा माणूस एक तास अपॉइंटमेंटचे 1 किंवा 1.5 लाख रुपये मागतो. मग मला सांगा, ह्यातला एकही चेहरा ज्याच्याकडे डिग्री नाही, पदवी नाही, मग त्यांनी एवढे पैसे कसे कमवले, त्यांना एवढं मोठं यश कसं मिळालं? तर एकच रिझन आहे, कारण त्यांनी आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम केलं, त्यांनी हेल्थ क्षेत्रामध्ये काम केलं, म्हणून त्यांनी आज एवढे सारे पैसे कमवलेत. अदर कुठल्या क्षेत्रात जर त्यांनी काम करायला चालू केलं असतं तर त्यांना एवढं मोठं यश त्यांना कधी सुद्धा मिळणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही जरा डोकं चालवा तुमचं. मी ह्याच व्यवसायामध्ये का आलो? <clears throat> तुम्ही बघा, झूम करतो, तुमचा टाइम, तुम्ही जर टाइम वापरून पैसे कमवायला लागला, भले तुम्ही तहसीलदार बना, तुम्ही नाईक तहसीलदार बना, भले तुम्ही कुठली डिग्री घ्या, MBBS, जर तुम्ही अशा टाईप मध्ये जर तुम्ही पैसा कमवला तर तुम्ही आयुष्यामध्ये कधी पैसेवाला होऊ शकत नाही. मे महिन्यात पण 5 रुपये पगार, जून महिन्यात पण 5 रुपये पगार, ऑगस्ट मध्ये पण 5 रुपये पगार, जुलैमध्ये पण 5 रुपये पगार, नोव्हेंबर 5 रुपये पगार. हे ना फक्त आपलं आयुष्य निघून जातं, पण आपल्या गरजा पूर्ण होत नाहीत, आपली स्वप्न पूर्ण होत नाहीत, कारण आपण टाइम वापरून पैसे कमवतोय. भले मग सरकारी जॉबवाला असेल किंवा प्रायव्हेटवाला असेल, <clears throat> तो कवा सुद्धा सक्सेस होऊ शकत नाही. जो हा अशा ग्राफमध्ये पैसा कमवतो ना की ह्या महिन्यात 15 पगार, पुढल्या महिन्यात 15 पगार, ते पगार कधी सुद्धा वाढत नाही. ग्राफ बघा तुम्ही, ही पुढे पैशाची नोट दिसते का? एका महिन्यात 5 रुपये पगार, दुसऱ्या महिन्यात 5 रुपये पगार, तिसऱ्या महिन्यात 5 रुपये पगार. असा माणूस फक्त जीवनातले दिवस घालवतो, पण तो कधी मोठा पैसा कमवू शकत नाही. तुम्हाला मी पुढचा ग्राफ दाखवतो. आता हे <clears throat> बघा, आयुर्वेदिक क्षेत्रात जर तुम्ही काम केलं तर तुमच्या हातात जर चांगलं प्रोडक्ट असेल तर एक वर्षामध्ये 1 कोटी रुपये कमवणं कसं शक्य आहे किंवा कसं सोपं आहे हे तुम्हाला सांगतोय. पहिल्यांदा 2 माणसं, <clears throat> पुन्हा 4 माणसं, पुन्हा 6 माणसं, पुन्हा 8 माणसं. हे असं हे दिसतंय का तुम्हाला? असं फास्टपणे वाढत जातं. पहिले 2 महिने तुम्हाला कळत नाही कसं बोलायचं, काय सांगायचं, पण हळूहळू असलं भयंकर वाढतं ना लोकांना. म्हणजे जून महिन्यात तुम्हाला 2 माणसं मिळतील, फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला 1 माणूस मिळेल, पण डायरेक्ट तुम्हाला मार्च महिन्यात तुम्हाला डायरेक्ट 100 माणसं मिळणार आहेत. प्रोडक्ट पॉवरफुल असलं, लोकांना खरंच फरक पडला, तो माणूस जाऊन 10 लोकांना सांगतो, <clears throat> तो माणूस जाऊन 20 लोकांना सांगतो. त्याच्यामुळं इथं महिन्यामध्ये 1 कोटी रुपये जबरदस्त पाहिजे. जर तुम्ही अशा टाईपमध्ये your mind म्हणजे काय, तुमच्या डोक्याला जर तुम्ही पैसे जर कमवायच्या मागे लागला तर मला वाटते 10-5 कोटी रुपये कमवणं केव्हा सुद्धा अवघड नसणार आहे. आता माझं कुठलं प्रोडक्ट आहे तुम्ही बघा, मी झूम करतो. मी एकच प्रोडक्ट आता मी शल्लकी म्हणून शल्लकी नाव दिलंय आणि सुपर 30 माझ्या प्रोडक्टचं नाव ठेवलंय. आज माझं प्रोडक्ट मी मार्केटला लॉन्च केलं आणि जवळजवळ त्याचे <clears throat> 11 फायदे आहेत. गुडघ्यामध्ये जर पाणी झालं असेल तर पाणी पूर्णपणे कमी होतं, उठायला बसायला त्रास होत नाही, तो त्रास पूर्णपणे निघून जातो, शांतपणे चांगली झोप लागते, चालायला उत्साह येतो, गुडघ्यामधील होणारं भयंकर पेन, चाकूसारखं ते पेन पूर्णपणे बंद होतं, हाडांच्या मधील कटकट आवाज बंद होतो, नसा मोकळ्या होतात, स्नायूची ताकद मिळते, चालायला फ्रेश वाटतं. आज गुडघं दुखीचं पेशंट प्रत्येक घरामध्ये आहे, प्रत्येक गावामध्ये आहे, आपल्या घरात सुद्धा आहे. आणि हे खाऊन लोकांचं डायजेस्ट सिस्टम खराब होतं, किडन्या खराब होतं म्हटलं, पण जर तुम्ही त्यांना आयुर्वेदिक औषध दिलं जे एवढ्या सगळ्या गोष्टीवरती काम करतं तर मला वाटतंय पैसे शकता. आणि जर तुम्ही एखाद्याला बरं करता, त्यामुळे आज मला खूप चांगल्या प्रकारे चालता येतंय, आज तुझ्यामुळे आज मला चांगल्या प्रकारे तरतरी आल्या, आज तुझ्यामुळे आज माझं एवढं सारं दुखणं कमी झालं. हे ब्लेसिंग, हे आशीर्वाद पैशापेक्षाही मोठं असतं जर तुम्ही योग्य प्रकारे सेवा करता आणि त्याची किंमत तुम्हाला न मागता मिळत असते. हे साठी आपल्याला ह्या गोष्टीत काम करायचं आहे.
आता तुम्ही कशा प्रकारे काम करू शकता? बऱ्याच लोकांना वाटतं की विक्री म्हणलं की आपण घराघरात गेलं पाहिजे. काय गरज नाही. तुमच्याकडे चांगलं प्रोडक्ट असेल, तुमचं लोकांच्या सेवा करण्याची जर तुमची भावना असेल, तुमची मानसिकता असेल ना, तर तुम्ही करू शकता. माझ्यासोबत असे लोक त्यांनी कोटी रुपये कमवलेत. सॅम्पल म्हणून प्रोडक्ट मागवा, 2 मागवा, 4 मागवा. तुम्हाला विश्वास नसेल, तुम्ही तुमच्या घरातल्या कुठल्या आजीला द्या, कुठल्या आजोबाला द्या, तुमच्या कोण ओळखीमध्ये असेल तुम्ही त्याला द्या. त्याला फरक पडला तर मग हळूहळू तुमचं रुटीन बसायला वेळ लागत नाही. तुम्ही फेसबुकला पेज बनवू शकता. तुम्ही फेसबुकचे जेवढे दुनियाभरचे फ्री ग्रुप आहेत, तुम्ही त्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही पोस्ट टाकू शकता. आपल्याकडे दाखवायला 7,000 ते 8,000 लोकांचे फीडबॅक आहेत, 7,500 ते 8,000 लोकांचे रिव्ह्यूज आपल्याकडे आहेत. जोपर्यंत तुमचे स्वतःचे रिव्ह्यूज लोकांचे येत नाहीत, तुमचे स्वतः जोपर्यंत तुमच्या लोकांचे जोपर्यंत तुम्हाला फीडबॅक्स मिळत नाहीत, तोपर्यंत तुम्ही माझे वापरा आणि तुम्ही लोकांना विश्वास द्या. जर फरक नाही पडला तर तुम्ही सगळे पैसे मी रिटर्न द्यायला तयार आहे, कारण आपलं 100 नंबरी सोनं आहे. तुम्ही एक ग्रुप बनवून तुम्ही त्यात तुमची मार्केटिंग करून तुम्ही लोक शकता. ज्याला आवडेल तो घेईल. आज 2 बॉटल घेईल, उद्या 4 घेईल, 5 घेईल, 10 घेईल. असं करत करत 100 पर्यंत तुम्ही कधी जाईल तुम्ही ह्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. पण तुम्ही सुरुवात करणं गरजेचं आहे. आज माझी टीम दिवसाला 70,000 रुपये, दिवसाला 80,000 रुपये कमवत्या, हे तुम्हाला मी दावू शकतो. संतोष शिंदे म्हणजे माझा एक मित्र होता जो माझ्यासोबत जुडला, 9 महिने स्प्लेंडर. आज त्या माणसाकडे जो 26 लाखाची गाडी आहे, महिंद्रा XUV म्हणून, आपल्याच गोळ्या विकून. आज माझा हा राहुल अकलूज हा कंपनीमध्ये काम करत होता, 20 कंपनीमध्ये तो 20,000 पगारात काम करत होता. 3 महिने त्यानं काम चालू केलं. त्यानं इको नावाची नवीन गाडी घेतली आणि गाडीमध्ये डिस्प्ले लावून तो आज खूप मध्ये एक बदल घडवून आणतोय, लोकांची पण सेवा करतोय, त्यातून तो लाखो रुपये कमवतोय. ही सोनाली मॅडम ज्या आपल्या सांगोल्याच्या आहेत, नंबर पण द्यायला तयार आहे की हुशार मुलगी आहे. तो नाही का, जेवढं तुम्हाला मी प्रोडक्ट देणार आहे <clears throat> त्या प्रोडक्टवर तुम्हाला जवळजवळ 80% तुम्हाला फायदा आहे आणि तुमचं पुन्हा फिरवा, तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. तेच पैसे तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. म्हणजे डिपॉझिट टाईप पण तुम्हाला एक अमाऊंट द्यायची आहे. तुम्हाला मी ट्रेनिंग सगळं सगळं तुम्हाला मी प्रोव्हाइड करायला तयार आहे. का आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला कुठल्या तरी समूहामध्ये आलं पाहिजे, एकजूट झालं पाहिजे, तर आपण करोड रुपये होऊ शकतो. एकटा माणूस का सुद्धा श्रीमंत होत नाही. तर माझा नंबर आहे, माझ्यासोबत जर आला तर तुम्हाला फायदा काय होणार आहे की तुम्हाला मी विक्रीचं ट्रेनिंग, टीमचं ट्रेनिंग, सगळ्या ट्रेनिंग तुम्हाला द्यायला तयार आहे. तुमची पर्सनल ग्रोथ तुमची मी घडवून आणायला तयार आहे. कम्युनिकेशन स्किल, लिडरशिप, मार्केटिंग सगळं शिकवायला तयार आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये. मग तुम्ही घडा, स्वतःच्या पायावरती उभं राहा, हाच माझा पर्पज आहे. कारण माणसाला प्रोडक्ट मोठं करत नाही, फील्ड मोठं करते. आयुर्वेदिक क्षेत्र लोकांच्या आज लोकांना आवडायला लागलंय. लोक ॲलोपॅथीवरनं आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये वळाल्यात. ह्याचा जेवढा तुम्ही लवकरात लवकर फायदा करून घ्याल तर तुमचा फायदा आहे. ऑनलाईन तुम्ही बाकी कुठलं प्रोडक्ट विकून एवढे पैसे कमवू शकत नाही, पण एक चांगलं प्रोडक्ट विकून तुम्ही ऑनलाईन हेल्थमधलं तुम्ही कोट रुपये कमवू शकता, हे तुम्हाला मी स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकतो. माझा नंबर घ्या, 908 27 27 363, 908 27 27 363. तुम्हाला मला कधीही फोन करा, तुम्हाला मी सगळ्या प्रकारची मदत करायला.